नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतून गेल्या काही दिवसांपासून अनेक वाईट बातम्या समोर आल्या आहेत. अभिनेत्री ज्योती चांदेकर, प्रिया मराठे, अभिनेते अच्युत पोतदार आणि बाळ कर्वे यांसारख्या दिग्गजांच्या मृत्यूच्या बातमीतून सावरत असतानाच पुन्हा एका मराठी दिग्गज कलाकाराचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, प्रसिद्ध साहित्यिक व चित्रपट निर्माते अरुण गोडबोले यांचे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या गोडबोले यांच्या निधनाने पुन्हा मराठी सृष्टी हादरली आहे. सतत नाविन्याचा ध्यास ठेवलेल्या गोडबोले यांनी कौशिक चित्र या बॅनरद्वारे मराठी चित्रपटांची निर्मिती केली होती. या संस्थेमार्फत त्यांनी कशासाठी प्रेमासाठी, नशीबवान, धुमाकूळ, बंडलबाज आणि राम रहीम हे पाच मराठी चित्रपट तर एका हिंदी चित्रपटाची निर्मिती देखील केली. चित्रपट निर्मितीबाबत त्यांनी सिनेमाचे दिवस हे पुस्तकही लिहिले आहे. मात्र आज सकाळी त्यांच्या मृत्यूची बातमी येऊन धडकताच अनेक सहकलाकारांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून श्रद्धांजली वाहिली गेली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे प्रसिद्ध चित्रपट निर्माते अरुण गोडबोले यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.